सोलापूर शहरातील Akkalkot road M I D C परिसरात असलेल्या सेंट्रल टॉवेल कारखान्याला भीषण आग लागली आहे. आगीच्या ठिकाणी तीन मृतदेह आढळले आहेत. मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. प्रसिद्ध उद्योजक व टॉवेल कारखान्याचे मालक उस्मान मंसुरी व त्यांचे कुटुंबीय आगीत अडकले आहेत. हाजी उस्मान मंसुरी व त्यांचा मुलगा अनस मंसुरी कुटुंबासोबत कारखान्याच्या आत अडकले आहेत. सामाजिक कार्यकर्ते खालिद मणियार यांना अनस मंसुरी यांच्या मेहुण्याचा पहाटे साडेपाच वाजण्याच्या सुमारास फोन आला होता. कारखान्याला भीषण आग लागली आहे. आमचे सर्व कुटुंब बाथरूममध्ये अडकलेले आहेत, आम्हाला वाचवा. प्राथमिक माहितीनुसार महताब बागवान, आशा बागवान, सलमान.